त्यांचे पुतणे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही काही शंका उपस्थित केल्या होत्या. दोन हजार चौदाच्या डोंबिवलीतल्या एका प्रचार सभेमध्ये त्यांनी कुटुंबातल्या कलहाबद्दल थेट स्टेजवरनं काही आरोप केले होते. Raj thackeray नेमकं काय म्हणाले होते ऐकूयात.
स्वर्गीय माननीय बाळासाहेबांचं निधन होईपर्यंत रोज मला फोन करून ते बोलवून घ्यायचे. ते डॉक्टरही आहेत, त्या डॉक्टरना एकदा विचारून बघा. मी एके दिवशी असा बसलो होतो, दोन बटाटे वडे आले एवढेसे बाळासाहेबांच्या समोर. थकले होते, आजारी होते आणि एवढेसे दोन बटाटे वडे आले. मी म्हटलं, आम्ही बोलताना एकमेकांना अरेतुरेमध्ये बोलायचो. तर म्हटलं, अरे काय खातोस तू हे तेलकट असले बटाटे वडे कसले खातो, काय करणार म्हणे, हे येतं समोर माझ्या. म्हटलं, मी एक चांगलं तुला चिकनचं सूप सुरू करतो, म्हटलं घेशील का, मला घेऊन ये, चाकून बघतो मग नंतर बघू. डॉक्टरांना विचारा. माननीय बाळासाहेब कोमामध्ये जाईपर्यंत रोज जे मी सूप पाठवत असे तेवढंच ते सूप शेवटपर्यंत घेत होते.
दरम्यान Balasaheb thackeray यांच्या पार्थिवावरनं रामदास कदमांनी केलेल्या गंभीर आरोपांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उत्तर दिलं जाणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Anil parab हे उद्या दुपारी बारा वाजता या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्याकडे आपलं लक्ष असेलच. मात्र आता वेळ झाली आहे आजच्या प्रश्नावरती तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची, त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. एक्सपोस्टवरनं पहिली प्रतिक्रिया गोपाळ वानखडे यांची आहे. आता विरोधात आहेत म्हणून बडबड करतायत, आधी सोबत होते तेव्हा झोपले होते का? पुढची प्रतिक्रिया आपण पाहतोय एक्सपोस्टवरनं विनोद मुंढे यांनी दिलेली. इतकी वर्ष ही गोष्ट का नाही सांगितली, याचा सरळ सरळ हा अर्थ होतो की केवळ नैराश्यातून हे भाष्य केलं आहे. युट्यूबवरची प्रतिक्रिया बघूया राजेंद्र लाड यांची. रामदास कदम हे सत्तेसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. युट्यूबवरनं पुढची प्रतिक्रिया अमर सोनावणे यांनी दिली आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या वडिलांबद्दल निर्णय घेणं हा त्यांचा अधिकार आहे, त्याच्याशी बाकीच्यांचा काय संबंध? ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भावनिक मुद्दा तापवण्याचा प्रयत्न आहे, आदित्य मुंढे युट्यूबवरनं म्हणतायत. युट्यूबवरनं पुढची प्रतिक्रिया केदार वणकर यांची आहे. ज्या बाळासाहेबांमुळे तुम्ही मंत्री झालात त्यांच्याबद्दल बोलून तुम्ही शिवसेनेचा अपमान तर करताच आहात, पण त्याचबरोबर स्वतःचीही नाचक्की करून घेत आहात. इंस्टाग्रामवरनं माधवी फणसेकर यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात. रामदास कदम इतकी वर्ष काय करत होते, प्रसिद्धीसाठी सगळं चाललं आहे.
इंस्टाग्रामवरनं पुढची प्रसाद माने यांची प्रतिक्रिया आहे. रामदास कदमांच्या वक्तव्याने काही फरक पडणार नाही. Mumbai mahapalika ही उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला राहणार आहे. फेसबुकवरची पुढची प्रतिक्रिया स्वप्नील गावडे यांची आहे. ठाकरेंनी ज्यांना ओळख मिळवून दिली त्या ठाकरे कुटुंबावरती टीका करताना थोडी तरी जाणीव ठेवावी. फेसबुकवरची पुढची प्रतिक्रिया उल्हास राऊत यांची आहे. वडील आणि मुलगा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय करतात याचे बाहेरच्या व्यक्तीला काहीही देणं घेणं नसावं. फेसबुकवरची पुढची प्रतिक्रिया संदीप शिबे यांनी दिली आहे. रामदास कदमांनी हा आरोप आता का केला, कोणाच्या फायद्यासाठी केला, या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुम्ही निवडणूक आल्यावरती हा विषय का बाहेर काढला असा त्यांनी प्रश्न विचारला.